श्रीराम समर्थ तीस जानेवारी जेथे नाम तेथे परमात्मा आहेच तुम्ही सर्व भाविक जन ऐकावे माझे वचन माझे भेटी सदा राहावे मुखाने राम नाम घ्यावे जो नामात राहिला तो अखंड माझ्या दर्शनात बसला जेथे नामाचे स्मरण ते माझे वसतीस्थान जेथे रामाचे नाव तेथे माझा ठाव हे आणून चित्ती સુખે રપંચાપ્રતિ નામત મારે દર્શન નામ પ્રેમ તેથી મા વસતી જાણ જાને જાને ઈચ્છા ધરાવી વહે માને નામ કધી ન સોડાવે વાચે એવડે દેલ જો નામદાન त्याला अर्पण करून देईन जाणं जेथे नाम तेथे माझे धाम नामा परते न मानी सुख तेथेच माझे राहणे देख तुम्ही शक्य तितके राहावे नामात हेच माझे सांगणे तुम्हास शक्यतो नामस्मरण करावे म्हणजे मी तुमचे जवळ अखंड आहे असे समजावे जेथे परमात्म्याचे नाव तेथे माझा आहे ठावं जेथे नाम तेथेच मी हा भरवसा बाळगुण असावे तुम्ही नाही केले वेद पठण शास्त्राचे नाही झाले ज्ञान श्रुती स्मृती उपनिषदे यांची नाही ओळखण असा मी अज्ञान जाण तरी एक बजावे रघुनाथासी अर्पण होऊन जावे त्यासी ऐसे आणून चित्ती खंड नाही समाधान वृत्ती मी सतत आहे तुमच्या पाशी हा ठेवा निर्धार न सोडावा आता धीर ठेवावा एक विश्वास मी आहे तुम्हा खास नामस्मरण याचे असावे वाचन मी त्यातच मानावे तुम्हाला कृपा करील रघुनंदन मी तेथे आहे हे नक्की समजावे राम सर्व ठिकाणी आहे हे लक्षात ठेवावे रहित मी तुमचे जवळ सतत आहे मी नाही अशी कल्पना करू नये तुमचे जवळ आहे हे खात्रीने समजावे मी नाही सोडून गेलो कोणाला दूर माझी वसती तुमच्या शेजारी जाण माझे येणे जाणे तुमचे हाती तुम्हा सर्वांहून नाही परती। रामा परता मी जैसा प्राणा परता देह जाण सदा सर्व काळ माझ्या हाच धरावा हव्यास त्याला न जावे लागे कोठे घर बसल्या राम भेटे જે જે કરણેલે મની રામ કૃપે પાવલો પહા મત આનંદ મા સર્વ જે સર્વિ સદા રાવ સમાધાન આજે બોધોજન જેમા પ્રેમ તે સતત જાણ જય જય રઘુવીર સમા ജാനകീ ജീവനസ്മരണ ജയ ജയ ശ്രീരാമ ജയരാമ ജയ ജയരാമ